रंगपंचमीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आता संध्याकाळ झालेली आहे, आमचा रंग वगैरे सगळा खेळून झालेला आहे. रंगपंचमीचा व्हिडिओ काय तुम्हाला पाहायला भेटणार नाही, कारण की कोणीच रंग खेळताना कम्फर्टेबल व्हिडिओमध्ये कोणीच येत नाही, त्याच्यामुळं. आता संध्याकाळी देवाला नैवेद्य, कानिफनाथाला आज आमच्या इथे नैवेद्य मलिदा बनवतात, त्यासाठी मी इथं कणिक मळून घेते. मलिदा कसा साधा सोपा बनवायचा मी इथं दाखवत आहे. कणकेसाठी मी पीठ मळून घेते. पिठामध्ये मी मीठ घातलेलं नाही आहे, बिगर मिठाचीच कणिक मी बांधून घेते आहे. इथं कणिक मळून झालेली आहे, 5 मिनिटासाठी रेस्ट ठेवू त्याला. मलिद्याच्या नैवेद्यासाठी मी इथं 2 गरम गरम गुबगुबीत अशा थोड्याशा जाडसर चपात्या लाटून घेणार आहे तूप लावून. रोज जसं आपण चपाती बनवतो तशीच चपाती बनवणार आहे मी इथं. फक्त थोडा हा फरक राहणार आहे की जाड धरणार आहे इथं. जाड धरल्याने मलिदा असा मऊसूद होतो, त्याच्यामुळं मी थोडीशी जाडमध्ये चपाती लाटून घेणार आहे. आतमध्ये जे आपण फोल्ड करतो चपाती, तर तिथे मी तेलच लावणार आहे. जे वरून आपण तेल लावतो का त्या जागी मी गावरान तूप लावणार आहे. मी ते चपात्या लाटून घेत आहे. हाताचा कलर पूर्ण गेलेला आहे, पण काळं दिसतच आहे आणखी हाताला. मी नेहमी अशी घडीची चपाती करते, पण एवढाच फरक आहे की मी नेहमी आमच्या घरामध्ये पातळ चपातीच लागते, पण ह्यावेळेस आता मी जाड चपाती धरणार आहे. जाड चपाती धरली की मग त्याचे पदर पण छान सुटतात आणि मऊ पण राहतं. आमच्या गावामध्ये कानिफनाथाचं छोटंसं मंदिर आहे, तिथं भंडारा असतो. रंगपंचमी दिवशी कानिफनाथाचा जन्म झालेला आहे, त्याच्यामुळं मग इथं भंडाऱ्याला जाणार आहे माझा मुलगा आणि मिस्टर. त्यांच्याबरोबर तिथं मलिदा, उदबत्ती आणि नारळ देणार आहे. आणि तिथं प्रसाद पण असतो, डाळ ढोकळी पण असते आणि लापशी पण असते, जेवण असतं. चपाती तर टाकून घेतलेली आहे. दोन्ही बाजून चांगली शेकून झाल्यानंतर ना ह्याला दोन्ही बाजूने चांगलं तूप लावून घ्यायचं आहे. गावरान तूप लावणार आहे तुम्ही.
होळी झाल्यानंतर ना पाऊस पडतो असं म्हणतात. पावसाचं तर वातावरण झालेलं, पण इतकं उन्हाळ्यामुळे इतकं गरम होतं आहे की किचनमध्ये अजिबात थांबूसुद्धा वाटत नाही. त्यामुळे दोन्ही बाजूच्या खिडक्या मी उघड्या ठेवलेल्या वारं येण्यासाठी, पण अजिबात बिलकुलसुद्धा वारं लागत नव्हतं इथे. चपाती घेतलेली आहे गरम केलेली, गुळ घेतलेला आहे, बडीशोप आहे आणि इथं विलायची घेतलेली आहे आपण.
हे सगळं मिश्रण मिक्सरमध्ये मी बारीक करून घेणार आहे.
सगळं मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. विलायची पण त्याच्यातच घालून बारीक करणार आहे आणि बडीशोप पण त्यातच बारीक करून घेणार आहे.
इथं आपला साधा सिंपल असा मलिदा बनवून तयार झालेला आहे.
मलिदा करून झालेला आहे.
वरतून मी दोन चमचे तूप टाकल्यानंतर ना आपला इथं मलिदा तयार झालेला आहे.
आता त्याच्यावरती तुपाची धार टाकते थोडीशी. चपाती तुपामध्येच केलेली होती, थोडंसं तूप वरून टाकते.
अशा पद्धतीने आम्ही रंगपंचमी साजरी केली आहे. तुमच्या इथे पण कानिफनाथाच्या मंदिरात असं केलं जातं का? नक्की कमेंटमध्ये सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं.